Good evening friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा रात्रीचे साडेसात वाजलेले आहेत आणि आहे उद्या उद्या आहे गुरुपौर्णिमा. तर म्हणलं चला फुलं तर आणावे गजानन महाराजांसाठी, आपल्या गुरुसाठी आणि घरातल्या देवासाठी. पण लाईट केव्हाची गेलेली आहे, लाईटचा अजून पत्ता नाही आहे. पाच सारखं जात येत होती जात येत होती, पण पाच वाजल्यापासून जे लाईट गेलेली आहे, आता साडेसात झाले. पाऊस बघा, पाऊस दाखवू का? हे बघा पाऊस चालूच आहे, बुरू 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 आत्ता चालू आहे. मगाशी मी रसिकाकडनं घरी येत पाऊस होता की बस. हे बघा आता पावसामुळे हे पण चार्जिंगचे ट्यूब असल्यामुळे, हे चार्जिंगचा बल्ब असल्यामुळे ना एवढंच अगदी थोडासा उजेड आहे बघा घरामध्ये. स्वयंपाक काही सुचत नाही. आता हे तर ह्यांना तर म्हटलं चला जाऊन निदान फुलं तर आणूया आणि आल्यानंतर स्वयंपाक करीन. बघते आता स्वयंपाकसुद्धा काय करायचं काय, अशा ह्याच्यामध्ये काही सुचत नाही आहे, light नसल्यामुळे काही सुचत नाही आहे. आणि फक्त किचनची फक्त चार्जिंगचा बल्ब व्यवस्थित आहे, म्हणजे तो पण आता डीम होत आलेला आहे. इकडचं तर बघा, हॉलचं तर बघा किती डीम झालेलं आहे, काही दिसत पण नाही, काही नाही आहे. चला तर मग आता light आल्यानंतरच भेटूया. आता बघू कधी light येते काय. चला व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल <laughs> आमच्याकडे light केव्हा गेली आणि केव्हा आली. आणि light नसताना बघा व्हिडिओ मी कसा काढलेला आहे. चला तर मग आता आम्ही निघतोच आहे असंच बाहेर. <laughs> सगळीकडे light नाही, कुठंच नाही light. हे बघा बाहेर आमच्या इथं पोर्चमध्ये light आहे, पण आतमध्ये आमच्या काय काय
काय हे लाव बेडवर, हे बघ पॉवर बँक आहे, ते लाव तोपर्यंत त्याला दोन्ही करून बघ.
काय हां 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 पॉवर बँक आहे. हम्म. तर बघा मी कपडे चेंज केले, पुन्हा जावं म्हटलं फुलं ते आणायला, हार फुलं ते आणायला, पण काय नाही, लाईटच नसल्यामुळे आणि पाऊस जोरात आलेला आहे त्याच्यामुळे. हे बघा पाऊस बघा, हे बघा पाऊस जोरात आला आहे, त्याच्यामुळे मग कॅन्सलच केलं. ह्यांना म्हटलं की तुम्ही उद्या सकाळी जाऊन लवकर जाऊन हार फुलं आणा, म्हणजे उद्या गुरुपौर्णिमा आहे तर देवाला हार फुलं तर होतील. कपडे बदललेले, मी सगळे कपडे चेंज करून टाकले आणि म्हणलं चला आता स्वयंपाकाला लागू. आता स्वयंपाक तरी काय करावा, मग आम्हाला दळण आणायचं, उद्या गुरुवार आहे तर गिरणीला सुट्टी असते उद्या, पिठाच्या पिठाच्या गिरणीला. तर कालच त्यांनी द कालच दळण टाकलेलं आहे, दळून ठेवलं असेल, पण आता पावसात हे म्हणले जर आणलं तर कणिकच होईल म्हणून येईल. तर आता गेलेत हे खरं, बघू आता मग ह्यांना म्हटलं आता येताना काय करा, ब्रेड आणा आणि आपण बाहेर तसाही पाऊस चालू आहे तर भजी आणि ब्रेड खाऊया. बघूया आता काय करतात ते. चला तर मग भेटूया थोड्या वेळाने पुन्हा. हे येतील. एकच इथला बल्ब चालू आहे. हे बघा फायनली light आलेली आहे आता. किती बघा आठ पाच झालेत, आत्ता light आलेली आहे. आणि आता हे बघू काय आणतात काय नाही, त्याच्यावर मग स्वयंपाक करायला बरं. दार पुढं करते. मग अशी light नव्हती म्हणून ह्याने काय केलं, जाळीचा दरवाजा फक्त लावल्यामुळे दार उघडंच ठेव, म्हणजे कसं जाळीच्या दरवाजातून तुला उजेड येईल बाहेरचा. तर चला आता मी बघते, आता हे आणतो म्हणजे ब्रेड आणि भजी करूया. हे बघा रात्रीचे वाजलेले साडेआठ आणि ह्यांनी आणलेलं बघा ब्रेड आणलेला आहे, सॉस. हे पहा दिसला का ब्रेड?
पाऊस पडतोय म्हणून आणले.
पाऊस, हो पाऊस पडतोय तर भजी खावाशी वाटतात आता, आणि शॉर्टकटमध्ये स्वयंपाक ते होऊन जातं. हे बघा बेसन पीठ मी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये घातलेलं आहे हळद, तिखट, मीठ आणि इकडे कांदा चिरलेला आहे. जास्त बारीक नाही, जास्त मोठा, असं मीडियम. आणि याच्यामध्ये मी टाकते कांदा. कांदा नको ना एवढा, ठेवू का बाजूला, खूप झाला ना कांदा. हां, कारण का पॅटीस करायचं म्हटलं की थोडं लागेल ना. का पहिला पॅटीस करून घेते कांदा काढ.
राहू दे आता, राहू दे आता, राहू दे राहू दे राहू दे, कर कर.
हां काढते ना कांदा,
आधी पीठ मळून घ्यायचं, नंतर टाकायचा कांदा.
नाही नाही सगळं हे करते ना.
ते कांदा भजी होतच नाही मग प्रॉपर ती.
बरं हे बघा इकडे मी पीठ चांगलं तिंबून घेतलेलं आहे, म्हणजे तिंबून म्हणजे मळून घेतलेलं आहे, भज्यासाठी तयार करून घेतलेलं आहे. जास्त जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, हे बघा अशा प्रकारे. आता थोडं मला वाटतं. आणि इकडं काय झालं माहिती का, सकाळी मी आलू पराठे केले होते आणि त्यातली भाजी राहिली होती, तर यांनी काय केलं, ब्रेडमध्ये ती भाजी भरलेली आहे आणि पकोडे, ब्रेड पकोडे करायचे. तर हे म्हणतात ब्रेड पकोडे कर, तर बघू आता. आणि हे बघा या मिरच्या मी ना तळून घेणार आहे आणि इकडे कढई ठेवलेली रेडी करून घेतलेला आहे. बघू तेल तापायला. light आली होती बघा मगाशी, पुन्हा गेली आणि पुन्हा आता आलेली आहे. तर हे सारखं काहीतरी मोठं काम असेल, मेजर काम असेल, त्याच्यामुळे light गेलेली होती मगाशी. तर आता बघा मिरच्या मी धुवून घेतल्या, तर ते मी तळून घ्यायच्या आधी. तर तेल तापायची वाट बघतीये आणि मिरच्या जरा पुसून घेते, नाहीतर तडतड तडतड पाण्याचा आवाजाने अजून तेल हे व्हायचं. हे बघा मिरच्या मी मिरच्या पुसून घेतलेल्या आहेत आणि कांदा थोडा ठेवलेला आहे. आता एक पकोडे करायचं, ब्रेड पकोडा करायचं म्हटल्यानंतर ब्रेड पॅटीस, पकोडा नाही, ब्रेड पॅटीस करायचं म्हटल्यानंतर तो ब्रेड ह्याच्यामध्ये व्यवस्थित ब्रेडला सगळं पीठ लागलं पाहिजे म्हणून मी काय केलं, कांदा बाजूला काढून ठेवला आहे. पुन्हा तो कांदा घालेन मी नंतर ना. तर चला इकडे तेल तापलं का बघते मी. बाहेर मस्तपैकी पाऊस जोरात पडतो आहे, त्याच्यामुळे हा प्लॅन आम्ही केलेला आहे. तसंही संध्याकाळी मला यायला उशीर झाला होता आज आणि कंटाळा आला, रोज रोज तोच तोच स्वयंपाक, भाजी पोळी भात काय करावा. आणि आमचं त्यातनं दळण अडकलं आहे गिरणीमध्ये. तर आता बघू नेमकं उद्या गुरुवार सुट्टी आहे गिरणीला, पिठाच्या चक्कीला. मिरच्या झालेल्या आहेत तळून. हे बघा इकडे तयार झालेत आमचे ब्रेडचे पकोडे, पॅटीस आणि आणि भजी. हे बघा मी काय काय घेतलेलं आहे इकडं. हे बघा कांदा, सॉस, ब्रेड आणि इकडे बघा थोडंसं पीठ पातळ केलं होतं ना हे पकोड्यामुळे, मी म्हटलं ब्रेडचे पकोडे करायचे म्हटलं हे. हे बघा त्यामुळे पीठ ना पातळ केलं होतं थोडं, त्याच्यामुळे
काही दिवसांपूर्वी मराठी हिंदी वादावर तुम्ही बाहेरच्या राज्यात गेलात तर तुम्हाला पटकून पटकून मारू असं म्हणत दुबेनं धमकी दिली होती.
भजी पण थोडेसे असे पसरत झाले, गोल झाले नाहीत ते प्रॉपर असे गोल नाही झाले, थोडेसे चपटे झालेले आहेत.
मात्र त्याच दुबेला आता महाराष्ट्रातून खून सुरू झाल्यानंतर समोरून काहीही प्रतिसाद देत नसल्याचं
तर चला या सगळेजण खायला गरमागरम आणि त्यासोबत तळलेल्या आहेत मिरच्या.
घेऊया एक छोटासा ब्रेक. हेडलाईन्सचे.
चला आता पाण्याची पाणी घेते, डिश, दोन डिश आणि पाणी. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.